नमस्कार मंडळी, आहात कसे सगळे? विचार सांगतो वेगळे तुम्हा लोका. कृष्णा नदीच्या तीरावर सासर होते सखूचे, दर्शन तिला विठूचे हवे होते. सासरची मंडळी करी अत्याचार, त्यातून साक्षात्कार तिला घडे. तिच्या मनी विचार, वारी करावी पंढरीची, वेळ साधावी आषाढीची भक्ती भावाने. मग तिने केला विचार, सांगितला सासरी. सासरची मंडळी नाराज झाली. बांधले तिला घरात, पाहुणी दांडगा खांब, म्हणाले घरात थांब, वारी कशाला. पण मंडळी असे मनात भक्ती अखंड, मुखी देवनामाचे अभंग, घोष पांडुरंग पांडुरंग, तेव्हा धावत येतो श्रीरंग. काय झालं मंडळी? अहो साक्षात देव धावून आला, सखूचे रूप ल्याला, चमत्कार मोठा झाला, देव भक्ताच्या रूपात न्याला. पांडुरंगाने सखूचे रूप घेतले, स्वतःला खांबाला बांधून घेतले. सखू निघाली पंढरपूरला, देवाने तिचे जगणे घेतले. मंडळी पहा, देव भक्ताच्या रूपात राहिला, कारण भक्ताला देवाचा रूप पाहता यावं. मग प्रसंग झाला बाका, सखू सखूच्या घुमल्या हाका. देवाच्या दर्शनानं पवित्र झाली सखू, देवाकडेच निघाली सखू. ठरलं होतं सखू दर्शन घेऊन येईल, तोवर पांडुरंग तिच्या घरी सखू बनून राहील. आता सखूने देह सोडला, विठ्ठू संसारी तिच्या अडकला. आता विठ्ठलाचे होणार काय, काय करणार जगताची माय, काय करावा आता उपाय. रुक्मिणीला लागली चिंता. मंडळी, संत सखूच्या अवीट भक्ती गाथेची गोष्ट घेऊन आपल्या समोर येत आहे आपली हक्काची वाहिनी सन मराठी. बघायला विसरू नका. सखा माझा पांडुरंग, संत सखूची अवीट भक्तिगाथा आजपासून सन मराठी वाहिनीवर रोज संध्याकाळी 7:30 वाजता.
नमस्कार घ्यावा. नमस्कार, माझं नाव हरेष मयेकर, वय 45, उंची 5 फूट 2 इंच, मी राहणार ठाणे. 2 इंच. माझी प्रोफाईल. धन्यवाद.